आगामी गणपती उत्सव आणि ईद-ए-मिलाद या महत्त्वाच्या सणांच्या शांततेत पार पाडण्यासाठी अचलपूर शहर पोलिसांनी रूट मार्चचे आयोजन केले. हा रूट मार्च सायंकाळी 6 वाजता सुरू होऊन 7 वाजता समाप्त झाला. यात गणपती स्थापना आणि विसर्जन मार्गासह ईद-ए-मिलाद मिरवणूक मार्ग, संवेदनशील भागांचा आढावा घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी, 17 पोलीस कर्मचारी, 24 होमगार्ड आणि RCP platoon क्रमांक 3 चे व 18 जवान सहभागी झाले होते. या मार्चचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सणाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखणे आणि संवेदनशील भागात सुरक्षितता मजबूत करणे. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले की त्यांनी येणाऱ्या सणाच्या काळात शांतता आणि सौहार्द राखते. तसेच पोलिसांनी संवेदनशील भागात विशेष खबरदारी घेतली असून कोणत्याही अप्रिय घटनेपासून बचाव करण्यासाठी योग्य ते उपाययोजना केल्या आहेत. या रूट मार्चमध्ये शहरवासियांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला असून सणांबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून कोणत्याही संशयास्पद हालचालीची तातडीने माहिती द्यावी, जेणेकरून सर्व सण सुरक्षित आणि शांततेत साजरे करण्यात येईल. Firoz Khan, The Sting Operation News, Achalpur.